जय हिंद मित्रांनो, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MPSC Marathi all-rounder या चॅनलला आपलं स्वागत आहे. मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा आणि MPSCचा एक चांगला निर्णय म्हणता येणार आहे. ऑप्टिंग आउटचा जो घोडे बाजार होता तो त्या त्या ठिकाणी या निर्णयामुळे नक्कीच त्या ठिकाणी उठला आहे. ठीक आहे, म्हणजे एखाद्या मुलाचे त्या ठिकाणी STIमध्ये निवड झाली, ASOमध्ये निवड झाली आणि एखादा मुलगा जर STI त्या ठिकाणी किंवा ASO त्या ठिकाणी वेटिंगवर असेल तर तो मुलगा त्याला कॉल करून त्या ठिकाणी पैशाची मागणी करत होता. हे अनेक त्या ठिकाणी मुलांचे मागणी पाहिलं असेल आम्ही आत्तापर्यंत. परंतु आता MPSC नवीन अपडेट काढलेला आहे. PSI हे पद सोडून बाकी सर्व पदाला कंपल्सरी एक कुठलंही त्या ठिकाणी पोस्ट तुम्हाला घ्यायची आहे आणि बाकीच्याला ऑप्टिंग आउट करायचं आहे. ते दिले सविस्तर त्या ठिकाणी आपण पाहणार आहोत. नवीन प्रसिद्धी पत्रक आलेलं आहे MPSCचा आणि एक चांगला आहे. तेच तेच मुलं PSIला तेच मुलं होते, STIला ते, ASOला ते, SRला तेच मुलं त्या ठिकाणी होते, दुय्यम निबंधकला तेच मुलं त्या ठिकाणी होते. मग हे मुलं बाकीचे जे वेटिंग मुलं आहेत त्यांच्याकडून काहीतरी मागणी करत होते. तर एक अतिशय महत्त्वाचा PSI हे जे पद आहे हे पद सोडून बाकी सर्व पोस्टला ते लागू होणार आहे. आता PSIला कशामुळे त्यांनी लागू केलं नसेल ते वेगळे असतील आपल्याला, परंतु MPSC गट ब महत्त्वाची त्या ठिकाणी अपडेट आहे. नवीन प्रसिद्धी पत्रक आहे, एक उमेदवार आणि एक पोस्ट. ठीक आहे, जर तुम्ही त्या ठिकाणी संमती विकल्प निवडणे तुम्हाला कंपल्सरी आहे. जर निवडला नाही तर हाय ती हातची जी पोस्ट आहे ती सुद्धा तुम्हाला मिळणार नाही. अतिशय महत्त्वाचा MPSCचा निर्णय आताचा काय आहे तर सविस्तर आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी हा जो MPSC निर्णय आहे आजचाच त्या ठिकाणी आहे, 18 मे 2024. आज त्या ठिकाणी 18 तारीख आहे आणि 18 मे 2024चाच हा MPSC त्या ठिकाणी निर्णय. काय निर्णय आहे? प्रसिद्धी पत्रक आहे MPSCचं, महाराष्ट्र अराजपत्रित गट ब सेवा मुख्य परीक्षा 2023 जाहिरात क्रमांक संमती विकल्प मागण्याबाबत. संमती विकल्प मागणे, आता ज्याला संमती दिली ते तुमचं पद राहणार आहे आणि संमती तुम्ही दिलेच नाही तेवढ्या कालावधीमध्ये तर हाय ती हातची सुद्धा पोस्ट तुम्ही त्या ठिकाणी घालून बसणार आहात. तर बघा या ठिकाणी काय म्हटलंय, उपरोक्त म्हणजे वरील विषय या परीक्षा संदर्भात महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरण मुंबई यांनी मूळ अर्ज क्रमांक जो काय असेल त्या प्रकरणी दिलेला जो 10 मे 2024चा जो निर्णय आहे त्या निर्देशनानुसार, एक सेकंद, हा चला थोडं कमी करू. दुय्यम निबंधक बघा इथं महत्वाच्या पोस्ट फक्त PSIला त्यांनी सोडले, बाकी सर्व पोस्ट घेतल्यात. दुय्यम निबंधक श्रेणी 1, मुद्रांक निरीक्षक आणि राज्य कर निरीक्षक अर्थात तुमची ST या पदावर नियुक्तीसाठी शिफारस करण्यात आलेल्या तसेच तात्पुरती निवड यादीत समाविष्ट झालेल्या सहाय्यक कक्ष अधिकारी अर्थात तुमचं ASO हे पद, ठीक आहे, संवर्गातील उमेदवाराकडून ते कोणत्या संवर्गाकरता प्रथम पसंती, म्हणजे तुम्हाला त्या ठिकाणी कुठली पोस्ट हवी आहे, दुय्यम निबंधक पाहिजे का तुम्हाला, नसेल तर त्या ठिकाणी STI पाहिजे का, मुद्रांक निरीक्षक पाहिजे का, ती नसेल तर ASO पाहिजे का, कुठली एक प्रथम तुमच्याकडे तुम्ही जे आहे त्याला पसंती देणं कंपल्सरी आहे. याबाबत त्यांची संमती विकल्प मागवण्यात येत आहे. त्यासाठी तारीख दिली, तेवढ्या दिवसामध्ये तुम्हाला त्या ठिकाणी कुठली एक पोस्ट घ्यायची, त्याला संमती द्यायची. कुठल्याला संमती नाही दिली तर जी मिळवली ती पण हातची जाणार आहे. त्या अनुषंगाने त्यांच्या प्रोफाईलमध्ये संमती कोणा, आता हे कुठं मिळणार आहे, तुमच्याच प्रोफाईलमध्ये त्या ठिकाणी मिळणार आहे. संमती विकल्प उपलब्ध करून देण्यात आलेले त्या ठिकाणी आहे. ओके, चला हे संपूर्ण आहे. याबाबत त्यांचे संमती विकल्प मागवण्यात त्या अनुषंगाने त्यांच्या प्रोफाईलमध्ये संमती विकल्प उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत मित्रांनो. त्याच्यानुसार चला, त्यानुसार काय होणार आहे, फक्त बघा इथं महत्त्वाचा शब्द प्रयोग केला, उमेदवारांना फक्त संमती विकल्प दिलेल्या संवर्गासाठी करण्यात येईल. त्यासाठी म्हणजे हे जे दिले फक्त PSIचं पद त्या ठिकाणी त्यांनी वगळलंय, बाकी सर्व पदाला दिलंय. बघा PSI सोडून बाकी सर्व दिले. त्यासाठी उमेदवारांना स्वीकारले म्हणजे हा पर्याय त्या ठिकाणी स्वीकारले, हा आहे ॲक्सेप्टेड इंग्रजीमध्ये आहे, दोन्ही पण त्या ठिकाणी आहे. हा ग्रुप सीचं करायला होतं, ठीक आहे. आता हा निर्णय झाला आहे, बहुतेक ते ग्रुप सीला लागू करावा अत्यंत महत्त्वाचं आहे. तुम्हाला मी सकाळीच महान्यू अपडेटला लिस्ट दिली की चंद्रपूरलाच जे तलाठी म्हणून लागलेले आहेत ना, तर अनेक मुलं आहेत जे ग्रुप सीमध्ये आहेत, शिक्षक भरतीला मुलं आहेत ते सुद्धा ग्रुप सीला आत्ताच्या रिझल्टमध्ये आहेत अनेक मुलं. तर तसं दिलं तर खूप छान होईल. आणि जे मुलं कमी मार्काने 1-2 मार्काने गेले त्यांना खूप मुलं घेऊ शकतात, असा निर्णय शक्यता त्या ठिकाणी असू शकते. याला सुद्धा बघूया आपण त्यावरती काय निर्णय होतोय तो. बघा हा पर्याय निवड लागेल. उर्वरित संवर्गासाठी हा गिव्ह ऑफ 1 किंवा गिव्ह ऑफ 2 हा पर्याय निवडावा लागेल. ज्या संवर्गासाठी तुम्ही गिव्ह ऑफ 1 किंवा गिव्ह ऑफ 2 हा पर्याय निवडला आहे त्या संवर्गाकरिता त्यांच्या उमेदवारांना विचार हा जो पर्याय निवडला गिव्ह ऑफ 1 किंवा 2 तो विचार न करता इतर उमेदवारांचा गुणवत्तेनुसार विचार करण्यात येणार आहे. म्हणजे समजा तुमच्याकडे 4 पोस्टा मिळाल्या, तुम्ही त्या ठिकाणी कशाला बघा ह्या पोस्ट इथं देतोय, एकच मुलगा, एक सेकंद, हा इकडं आहे, एकच मुलगा तुमचा या ठिकाणी बघा कशाला आहे, दुय्यम निबंधकमध्ये सुद्धा आहे, त्यांनीच मुद्रांक निरीक्षण पोस्ट मिळेल, त्यांनीच STI सुद्धा पोस्ट मिळेल, त्यांनी सुद्धा ESO post मिळाली, तर एकच ठेवायची, बाकीला त्या ठिकाणी काय करायचं आहे गिव्ह ऑफ 2 करून द्यायचं. ठीक आहे. त्याच्यानंतर प्रस्तुत परीक्षासाठी संमती विकल्प सादर करण्याकरता आयोगाची ही वेबसाईट त्या ठिकाणी दिलेली आहे. तसंच ऑनलाईन फॅसिलिटीज या मेनूमध्ये जायचं, त्याला कन्सेंट सबमिशन नावाचे वेब लिंक आहे ती उपलब्ध करून देण्यात येत आहे. सदर वेब लिंक ही 20 मे ते त्या ठिकाणी 30 मे दरम्यान सुरू राहणार आहे. याच कालावधीत तुम्हाला ही प्रोसेस करायची आहे आणि वेटिंगवाले मुलं या ठिकाणी खूप सारे लागतील मित्रांनो.
बघा असं झालं तुषार तर 200हून 242हून 200 येऊ शकतं. कारण मुलं तुम्ही जर पाहिलं असेल नुसतं तलाठ्याला, नुसतं चंद्रपूरचे तलाठीची वेळ जर पाहिलं ना तुम्ही तर चंद्रपूरला तलाठीला जेवढे मुलं आहेत लागलेले तर तेवढे सर्व 42 काहीतरी मुलं आहेत, 48 मुलं आहेत मित्रांनो, 48 मुलं आहेत. जे 48 मुलं त्या ठिकाणी ग्रुप सीला आताच्या रिझल्ट 242 लागून सुद्धा आहेत. म्हणजे विचार करा तलाठीमुळे नुसतं एका चंद्रपूरला 42 48 मुलं असतील तर इतर शिक्षक भरतीसुद्धा मुलं बाहेर गेलेले आहेत, ते सुद्धा आहेत. इथं जर असा ऑप्शन त्यांनी ग्रुप सीला दिला तर मित्रांनो एक क्रांतिकारक निर्णय होईल आणि जे बाकी मुलं काही मार्कामुळे कटलेले आहे, टायपिंग पूर्ण केलेली, आशाची निराशा झालेली, त्यांना एक आशा मिळू शकते मित्रांनो, असं होऊ शकतं बरं का. ठीक आहे, बघा करूया त्यासाठी काही प्रयत्न जर केला तर चांगली गोष्ट आहे, करूया आपण त्यासाठी. महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरण यांच्या आदेशानुसार संमती विकल्प त्या ठिकाणी मागवण्यात येत असल्याने सदर संमती विकल्प ऑनलाईन पद्धतीने आयोगात सादर करणे कंपल्सरी आहे, अनिवार्य. आणि हाच जर निर्णय त्या ठिकाणी मित्रांनो ग्रुप सीला जर घेतला, बघा गट क ला जर हा निर्णय घेतला ना आत्ता, तर मित्रांनो खरंच किमान किमान या 21,000 काही मुलं घेतलेत ना तर एक 4-5 हजार तरी मुलं कमीत कमी जर म्हटलं तर एक 4-5 हजार मुलं त्या ठिकाणी बाहेर जाऊ शकतात यामुळे. आणि जे मुलं 4-5 हजार मुलं या 1 मार्काने, 2 मार्काने, 3 मार्कांचे काही गेलेत, ठीक आहे, काही मार्काने, तर ते मुलं इन होऊ शकतात. जर हा गट क ला निर्णय जर लागू केला तर खूप महत्त्वाचा आहे, स्किल टेस्टच्या अगोदरच. चला या ठिकाणी बघा, हा ही वेबलिंक तुमची त्या ठिकाणी आणि अनिवार्य कंपल्सरी आहे. जर नाही केलं तर हातची पोस्ट तुम्ही त्या ठिकाणी घालून बसणार. आयोगाकडून निश्चित करण्यात आलेल्या वरील कालावधीत विविध वरील कालावधी म्हणजे 20 मे ते 30 मे या कालावधीत ऑनलाईन पद्धतीने संमती विकल्प सादर न केल्यास संबंधित उमेदवारांचा अंतिम निवडीकरता विचार करण्यात येणार नाही. म्हणजे इथं स्पष्ट त्यांनी दिलंय, स्पष्ट काय दिलंय तर बघा इथं जर तुम्ही या 20 मे ते 30 मे मध्ये कुठलीच त्या ठिकाणी हालचाल केली नाही, ठीक आहे, गिव्ह अप 1 गिव्ह अप 2 काहीच नाही केलं तर तुम्ही जी पोस्ट मिळवली 2 त्यातली एकही तुम्हाला मिळणार नाही, असं स्पष्ट इथं उल्लेख आहे. संमती विकल्प सादर करण्याचे कोणत्याही प्रकारे तुम्हाला जर तांत्रिक अडचण उद्भवली असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला हा नंबर दिलेला आहे, या नंबरला कॉन्टॅक्ट करायचा आहे, ठीक आहे. टोल फ्री क्रमांक नसेल तर हा त्या ठिकाणी ईमेल आहे supportonline@mpsc.gov.in या ईमेलवर सुद्धा तुम्हाला संपर्क करायचा. ठिकाण मुंबई, उपसचिव परिषद आज, ठीक आहे, महाराष्ट्र लोकसेवा आयोग. हा निर्णय खूपच छान आहे, क्रांतिकारी निर्णय तिथे MPSCचा म्हणता येणार आहे या निर्णयाला. परंतु हा निर्णय जर गट क ला लागू केला तर खूप मुलांना त्या ठिकाणी फायदा होईल, खूप खूप अति मुलांना त्या ठिकाणी फायदा होऊ शकतो मित्रांनो, ठीक आहे.
दिलेली माहिती आवडल्यास नक्की लेक्चर लाईक करा, शेअर करा आणि त्या ठिकाणी सबस्क्राईब करा. बघूया आपण करूया चर्चा. चला, बाकी जे आहेत क्लासवाले त्यांच्यासुद्धा चर्चा करूया. नक्की या ठिकाणी जर असं काय केलं तर गटकला सुद्धा हा जर स्किल टेस्टच्या अगोदर निर्णय लागू केला तर खूप मुलांना फायदा होऊ शकतो मित्रांनो. चला जाऊ दे मित्रांनो, गटक तुमचा रिझल्ट आलाय नाही आला, ठीक आहे, आलाय त्यांचा अभिनंदन, नाही आलाय तर काळजी करू नका, पुन्हा नव्याने तयारी करा, ठीक आहे, आणि घ्यावं लागेल, पर्याय नाही त्या ठिकाणी. आणि कालच आजच एक बातमी आली की ग्रुप सीचा रिझल्ट नाही, 3 मार्काने हुकल्यामुळे त्या मुलाने त्या ठिकाणी फाशी घेतलेली आहे किंवा त्या ठिकाणी त्याचं स्वतःचं जीवन संपवलेलं आहे. मित्रांनो लक्षात असू द्या, MPSC गट क किंवा MPSC किंवा कुठलीही गव्हर्नमेंट पोस्ट म्हणजे तुमचं जीवन आहे. आज तुम्ही जर जगामध्ये पाहत असाल, ठीक आहे, तर हे सर्व लोक नोकरीवाले आहेत का? तुम्ही जिथं चहा पिताय सकाळी उठल्यानंतर, जिथं नाश्ता करताय, ठीक आहे, जिथं मेसला तुम्ही जेवायला जाताय, ज्या रिडिंगला बसताय, हे सर्व लोक गव्हर्नमेंट अधिकारी आहेत का किंवा नोकरीला आहेत का मित्रांनो? तर नाही. ठीक आहे, तर त्यामुळे तुम्ही नोकरीला लागणे हा एकमेव पर्याय नाही मित्रांनो. ठीक आहे, नोकरी हा तुमच्या समोर एकमेव पर्याय नाही. फक्त ऑप्शन ठेवा मित्रांनो, नसेल हरकत नाही, कुठूनही सुरुवात करा, कुठूनही सुरुवात करा. 65 वर्षे वय असणारा मॅकडोनाल्डचा जर माणूस त्या ठिकाणी यशस्वी होऊ शकतो, फक्त त्या ठिकाणी योग्य नियोजन करा आणि मला हेच करायचं ते ठाम ठेवा. MPSC सुद्धा नोकऱ्या आहेत, मुलांना मार्क आहेत, मिळतात मित्रांनो. बघा, जर एक मुलगा त्या ठिकाणी 4-4 पोस्ट घेतो, एकच मुलगा 4-4 पोस्ट जर काढत असेल तर तुम्हाला घ्यायला काय अडचण आहे. फक्त तुम्हाला तुमच्या ज्या काय उणीवा आहेत त्या उणीवा त्या ठिकाणी मित्रांनो काय करा, त्या उणीवा दूर करा. जे जमत नाही ते विषय परफेक्ट करायला सुरुवात करा, तिथून तुमचं जीवन भारी होईल आणि तिथून तुमचा त्या ठिकाणी रिझल्ट यायला सुरुवात होईल. आता गट क चा रिझल्ट लागून सर्वांचं एक डोळ्यात म्हणजे सर्वांना हॅक झालेलं असं म्हणता येणार नाही. 242 हे जे मार्क आहेत हा तुमचा गट क चा रिझल्ट त्या ठिकाणी लागलेला आहे पोरांनो. हरकत नाही, सगळ्यांना मार्क आहेत. आपल्या ज्या चुका झालेल्या आहेत यावेळेस मी कट ऑफच्या नादी लागलोय, कट ऑफ पाहत बसले, पण पुढच्या वेळेस मला कट ऑफची गरज पडणार नाही, कारण एवढे मार्क असतील की मी कट ऑफ पाहणार सुद्धा नाही, मी माझं काम करत आहे. चल चला, तर 200 येऊ शकतो, खूप कमी येईल जर गटकल हा निर्णय लागू केला तर. ओके, चला मित्रांनो थांबतोय. महान्यू अपडेट नावाचा टेलिग्रामचा ग्रुप आहे, जॉईन करा. ठीक आहे, आज आपलं आजपासून ज्यांनी कोणी त्या ठिकाणी MPSCचे फॉर्म भरले असेल, ठीक आहे, 6 जुलै ज्यांचं टार्गेट आहे राज्यसेवा, तर चालू घडामोडीचे लेक्चर सुरू होत आहे. करंट अफेअर आजपासून लेक्चर एक झालेलं आहे आपलं, आज दुसरं लेक्चर असणार आहे. ओके, थांबतोय.